सुप्रभात. राम प्रहरी. स्वर्ग स्वर्ग म्हणती तो या वेगळा आगळा कोणता. स्वर्ग स्वर्ग म्हणती तो या वेगळा आगळा कोणता. प्राध्यापक, काल आपण आत्मा, अहम आणि अहंकार याबाबत निरूपण केले. आता आज आत्म्याचे अलौकिकत्व नेमके काय आहे आणि त्याची ओळख नेमकी कोणत्या गुणवैशिष्ट्यांद्वारे होते याबाबत आजच्या या शीतल व व सुमधुर सकाळी आपण काही मार्गदर्शन करावे अशी विनंती मी आपणास करीत आहे. असं तो कोकिल कुजाने भरून व भारून गेला आहे. अशा वेळी तो म्हणजे समाधीत असलेला साधू त्याच्या समाधीतून बाहेर येत सुहास्य वदनाने प्राध्यापकांना उद्देशून सांगू लागला. तो काय म्हणतो आहे का तो असे पहा, आत्मा याचा शब्दकोशांतर्गत अर्थ जीव अंतःकरण आपण असा आहे. जीव अंतःकरण आपण असे आत्म्याचे शब्दकोशांतर्गत अर्थ आहेत. आत्मज्ञान याचा अर्थ ब्रह्मज्ञान, स्वभाव व स्वभाव ज्ञान असा आहे. आता या सर्वांचा एकत्रित विचार केल्यानंतर सर्व जीवांच्या आत खोलवर म्हणजे अंतःकरणामध्ये जो एक सामायिक आपलेपणा म्हणजे आत्मीयता किंवा आपण सर्व आपण एक आहोत असा जो भाव असतो, म्हणजे स्वभावताच किंवा जन्मजात परस्पर स्नेहाकर्षण भाव नांदत असतो, त्याला आत्मज्ञान असे म्हणतात. नीट ऐका. असे पहा, आत्मा याचा शब्दकोशांतर्गत अर्थ जीव अंतःकरण आपण असा आहे. आत्मज्ञान याचा अर्थ ब्रह्मज्ञान, स्वभाव व स्वभाव ज्ञान असा आहे. आता या सर्वांचा एकत्रित विचार केल्यानंतर सर्व जीवांच्या आत खोलवर म्हणजे अंतःकरणामध्ये जो एक सामायिक आपलेपणा म्हणजे सहानुभूतीचा भाव असतो, म्हणजे स्वभावताच किंवा जन्मजात परस्पर स्नेहाकर्षण भाव नांदत असतो, त्याला आत्मज्ञान असे म्हणतात. आणि जगाच्या पाठीवर अगदी कोठेही असे जीवांचे परस्पराकर्षण किंवा जीवांची ओढी दृष्टोत्पत्तीस येते. माणसां माणसा माणसांमध्ये ओढ असतेच असते, पण अन्यथा एखाद्या वैराट वाळवंटात एकटाच माणूस असेल आणि आजूबाजूला कोणीही नसताना चुकून एखादा महाभयंकर सर्प दिसला तरी माणूस मोठ्या कुतूहलाने तिकडे खेचला जातो आणि शक्यता राहते की सर्प व माणूस अन्यथा तेथे कोणीच नसल्याने एकमेकांशी स्नेहभावाने मित्रभावाने नांदू शकतात. सारांश जीवांचे जीवत्व, त्यांची हालचाल ज्या चैतन्याधारे संभवते ते चैतन्य तेथे आत्मभाव आपलेपण घेऊन प्रकटते. सजा सजातीयांमध्ये म्हणजे माणसा माणसात पशुपक्षी यामध्ये त्यांच्या त्यांच्या प्रजातीनुरूप हे आकर्षण अधिकच आढळते. मात्र ही दोन जीवातील चैतन्याची ओढ अशा अर्थी आपुलेपणाची ओढी असते. म्हणूनच चैतन्या चैतन्याची ओढी गोडी त्यासी म्हणावे आत्मगोडी. म्हणूनच चैतन्या चैतन्याची ओढी गोडी त्यासी म्हणावे आत्मगोडी. म्हणजे जिवंतपणा, रसरशीतपणा, चैतन्य चैतन्याला ओढ लावते, खेचून घेते, गोडी निर्माण करते. या चैतन्याची चैतन्याला असलेली ओढी आणि गोडी म्हणजेच आत्मगोडी. आता ही दोन जीवातील जीवत्वाची, जिवंतपणाची, चैतन्याची परस्पर ओढी म्हणजेच आत्मगोडी किंवा आत्मीयता हा आत्म्याचा गुणविशेष स्पष्ट झाला. अर्थात ही चर्चा, निवेदन अगदी सुसंगत पद्धतीने करण्याची क्षमता जो जीव अत्यंत उत्क्रांत आहे त्यामध्येच म्हणजे मानवा मानवामध्येच पूर्णत्वाने ठासून भरली आहे. म्हणूनच दोन माणसे आपल्यातील प्रगत व प्रगल्भ चेतना गुणाद्वारे आत्मा व त्याची गुणवैशिष्ट्ये तपासू शकतात हे निश्चित आहे. म्हणजे साधू काय म्हणतो, माणूस अतिउत्क्रांत असल्या कारणानेच आत्म्याचे गुणविशेष तो तपासू शकतो. त्यातील आत्मीयता हा गुण तपासून झाला. आता प्राध्यापक म्हणतात, आता आले लक्षात, रोज मला सकाळी या इथे येऊन तुम्हाला समाधीतून बाहेर काढण्याचा प्रमाद स्वीकारूनही म्हणजे दोष स्वीकारूनही माझे शंका समाधान करण्याची सवय केवळ आणि केवळ तुम्ही व मी या दोहोमध्ये खोलवर म्हणजे अंतःकरणात असलेल्या चैतन्यामुळे व त्याच्या आकर्षणामुळेच लागली आहे. त्यातही तुम्ही माझ्या या ज्ञानपूर्ण चौकशीला तितक्याच प्रेमार्द्र तत्परतेने प्रतिसादही देता. हाच तो हाच तो मी व तुम्ही यातील आत्मभाव, आपलेपणा किंवा आत्मीयता. अजूनही आत्म्याची काही व्यवच्छेदक लक्षणे आहेत का? आता साधू तो म्हणतो का नाही, ज्या अर्थी तुमच्या माझ्यात ही ओढ आहे त्या अर्थी सर्व माणसांमध्येच अशी ओढ स्वभावी असणारच असणार. आत्म्याची आत्मीयता ही स्वभावताच असते. जेथे जेथे चैतन्याचे ठसे आहेत तेथे तेथे ही ओढ आहे. आत्मा म्हणजे चैतन्यच असल्याने आत्म्याला स्व म्हणतात. स्व म्हणजे ऐश्वर. आत्मा म्हणजे चैतन्य, आत्म्याला स्व म्हणतात आणि स्व म्हणजे ऐश्वर, म्हणजे स्वभाव म्हणजे ऐश्वर्याचा भाव. ऐश्वर कोणते तर चैतन्याचे, रसरशीत निकोप जिवंतपणाचे. म्हणूनच जिवंतपणा, चैतन्य या भावानी, त्या संपत्तीने नटलेला तो आत्मा, आत्म्याला स्व म्हणतात.
आणि स्व याचा अर्थ वैभव किंवा ऐश्वर असा आहे आणि चैतन्य जिवंतपणा, रसरशीतपणा हेच ते वैभव आहे. म्हणूनच आत्म्याला स्व याचा अर्थ जिवंतपणाने, चैतन्याने नटलेला, या संपत्तीने परिपूर्ण असलेला तो स्व किंवा आत्मा, त्याचा भाव ऐश्वर्याचा. अशा अर्थी सर्व माणसांमध्ये एका किमान चैतन्य पातळीला म्हणजे स्वभाव आत्मचैतन्य एका किमान चैतन्य पातळीला म्हणजे सर्व माणसांमध्ये चैतन्य पातळीला त्यांच्या आत जे चैतन्य आहे त्या कमीत कमी त्या पातळीला तरी स्नेह, मैत्री, प्रेम असतेच असते. नीट लक्षात घ्या, आत्म्याला स्व म्हणतात. स्व याचा अर्थ आहे ऐश्वर. ऐश्वर कुठलं? चैतन्याचं. म्हणजेच प्रत्येक माणसामध्ये जे चैतन्य आहे त्या किमान चैतन्य पातळीला तरी माणसा माणसामध्ये कमी जास्त का होईना आकर्षण असतेच. अशा अर्थी स्नेह, मैत्री, प्रेम सर्व माणसांमध्ये असणे हा जो आत्मीयतेचा गुण तो सर्व माणसांमध्ये ज्या अर्थी असतो त्या अर्थी हा आत्मीयतेचा समान धागा म्हणजेच माणसा माणसामधील ओढ किंवा प्रेम याच्यामधील समता. म्हणून प्रत्येक माणसामध्ये आत्मा आहे, त्या माणसाचे ऐश्वर म्हणजे चैतन्य आहे, म्हणून चैतन्याने रसरशीत त्याला स्व म्हणतात, त्याला आत्मा म्हणतात. आणि या आत्म्याचा एकमेकाकडे खेचून घेण्याचा गुण याला आत्मीयता म्हणतात. आणि सर्वत्र आत्मा असल्यामुळे सर्वच आत्मे एकमेकाबाबत कमी जास्त आपुलकीने वागतात. म्हणून आत्मीयता हा जसा आत्म्याचा गुण आहे तसाच त्या आत्मीयतेचं सर्वांना आकर्षण असणं अशा अर्थी आत्मीयता हा गुण आत्म्याचा झाला आणि त्या चैतन्याचं समान आकर्षण असणं अशा अर्थी समता हा सुद्धा गुण चैतन्याचा झाला. आत्मा आत्मीयता, आता आत्मा, आता आपण आत्मा, आत्मीयता आणि समता या गुणांनी युक्त आहे. याचा अर्थच माणसेही चैतन्याचे ठसे किंवा आत्मा म्हणून त्याच गुणांनी युक्त आहेत. आता उरला आत्म्याचा मुक्ततेचा गुण, ज्याला स्वातंत्र्य म्हणतात. म्हणजे माणसं चैतन्याने युक्त आहेत, चैतन्याला ऐश्वर म्हणतात आणि ऐश्वर्याला स्व म्हणतात. म्हणूनच स्व म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे चैतन्य. सर्वत्र चैतन्याचा भाव असल्या कारणाने हा जो चैतन्याचा भाव एकमेकाला एकमेकाकडे खेचतो, हा जो समान धागा आहे त्याला समता म्हणतात. म्हणून आत्म्याचा आत्मीयता आणि त्या आत्मीयतेमुळेच एकमेकांबद्दल असणारं प्रेम हे जे हा जो गुण आहे तो सर्वांमध्ये असतो, म्हणून समता, म्हणून आत्म्याचा आत्मीयता गुण आहे. आणि जिथे जिथे आत्मीयता आहे तिथे तिथे परस्पराकर्षण आहे. अशा अर्थी सर्वांमध्ये असलेलं परस्पराकर्षण हे समतेचं लक्षण आहे. आणि ही समता ज्यामुळे आली ते चैतन्याचं लक्षण म्हणजे आत्मीयता. म्हणून आत्म्यामध्ये आत्मीयता आणि समता, आत्म्यामध्ये म्हणजे जीवांमध्ये आपुलकी आहे म्हणजे आत्मीयता, आणि ही आपुलकी सर्वत्र कमी जास्त प्रमाणात असली तरी सुद्धा आपुलकी म्हणून सर्वत्र आहेच आहे, म्हणून ती समता या गुणाने युक्त आहे. तर आता आत्मा आत्मीयता आणि समता या गुणाने युक्त आहे लक्षात आलं. आता आत्म्याचा तिसरा गुण आहे स्वातंत्र्य. हा आत्मा स्वतंत्र आहे याचा अर्थ आत्मीयता समता गुणाने नटलेला आत्मा नेहमी स्वतःच्या तंत्रानेच वावरतो. हे नीट समजून घ्या. हे समजून घेताना श्रीमद भगवद्गीतेतील ज्ञानकर्म संन्यास योग अध्याय चार श्लोक सहा पहा. अजोपी सन् अजोपी सन्न व्ययात्मा भूतानामीश्वरोपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाव्यात्म मायया. अजोपी सन्न व्ययात्मा भूतानामीश्वरोपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवा संभवाम्यात्म मायया. म्हणजे कृष्ण आत्मा म्हणून स्वतःला संबोधून सांगत आहे, म्हणजे आत्माच म्हणत आहे, मी जन्मरहित असून ज्याच्या स्वरूपात फरक होत नाही असा असूनही तो सर्व प्राणीमात्रांचा प्रभू असूनही प्रकृतीच्या ठाई अधिष्ठान रूपे राहून आपल्याच मायेने जन्म घेत असतो. जन्मरहित मी राही मत्स्वरूपी फेरफार तो नाही, सर्व प्राणी मात्रांचा प्रभू मी प्रकृती अधिष्ठानी राही. हा श्लोक हा श्लोक आणि त्याचा अर्थ जर नीट लक्षात घेतला तर समजेल की प्रकृतीला अधिष्ठान रूपे पायारूपाने राहणारा आत्मा प्रकृतीशी स्वमायेने संग करून जरी विविध जीवरूपे नटला तरी आत्मा म्हणून त्यामध्ये विकार बदल होत नाही. प्रकृतीच्या संगतीत जीव निर्मिती झाल्यावर त्या जीवाच्या आत, एक मिनिट जरा होल्ड ऑन करा प्लीज. हा श्लोक जर नीट लक्षात घेतला तर समजेल की प्रकृतीला अधिष्ठान रूपे राहणारा आत्मा प्रकृतीशी स्वमायेने संग करून जरी विविध जीवरूपे नटला तरी आत्मा म्हणून त्याच्यामध्ये विकार बदल होत नाही. प्रकृतीच्या संगतीत जीवनिर्मिती झाल्यावर त्या जीवाच्या आत असलेल्या आत्म्यावर बाह्य प्रकृतीचा काहीच परिणाम होत नाही, त्याचे स्वातंत्र्य अबाधितच राहते. आत्म्यावर प्रकृतीचा काहीच परिणाम होत नाही. यासाठी स्वामी स्वरूपानंद विरचित स्वरूप पत्र मंजुषेतील पत्र क्रमांक पाचचा काही महत्वाचा मजकूर पाहू. त्यामध्ये सहाव्या कडव्यापासून आठव्या कडव्यापर्यंतचा मजकूर महत्वाचा आहे. तो असा: संयमाची पूर्णावस्था तयाशीच नाव स्वतंत्रता, सर्वथा प्रकृतीची सत्ता परतंत्रता तीच जाणा. स्वातंत्र्य आणि स्वैराचार दोहो माझी महदंतर, एके सुख शांती निरंतर, दुःख संभार दुजा देई. संयमेची आत्मप्राप्ती स्वैराचारे अधोगती, विचारोनी बरवे चित्ती परमशांती संपादावी. संयमाची पूर्णावस्था तयाशीच नाव स्वतंत्रता. तर स्वातंत्र्य म्हणजे काय? ज्ञानी माणूस संयमाच्या पूर्णावस्थेला असतो आणि ही त्याची संयमाची पूर्णावस्था म्हणजे स्वतंत्रता. मात्र जर माणूस प्रकृतीच्या अधीन झाला, म्हणजे जर जीव बाहेर ख्याली जी आपली ज्ञानेंद्रिय आहेत त्या ज्ञानविषयांच्या अधीन झाला तर मात्र प्रकृतीच्या अधीन झालेला हा जीव परतंत्रता या दुर्गुणाने युक्त होतो. म्हणजे आत्म्याची स्वतंत्रता याचा अर्थ जीवाच्या आतमध्ये जो आत्मा आहे तो आत्मा पूर्ण संयमी आहे. जरी प्रकृतीमध्ये आपले बीज धारण करून त्याने अनेकानेक जीवांना जन्म दिला असला तरी प्रकृतीच्या मोहवशात तो पडत नाही. प्रकृतीच्या मोहवशात तो पडला तर ती परतंत्रता होईल. तो स्वतः म्हणून पूर्ण संयमी असतो. म्हणून संयमाच्या पूर्णावस्थेला स्वतंत्रता म्हणतात. आणि प्रकृतीच्या अधीन जर जीव झाला तर तो आत्म्याची स्वतंत्रता गमावून तिथे परतंत्रता हा जीवाचा गुण दिसून येतो. स्वातंत्र्य आणि स्वैराचार दोहो माझी मदंतर. स्वातंत्र्य आणि स्वैराचार या दोहांमध्ये फार मोठे अंतर आहे. एके सुखशांती निरंतर. जिथे स्वतंत्रता आहे तिथे निरंतर सुखशांती आहे. दुःख संभार दुजा देई. आणि स्वैराचारामध्ये दुःखाचं अपरिमित दुःखाची दुःख संभार म्हणजे स्वातंत्र्यामध्ये सुखशांती निरंतर आहे आणि स्वैराचारामध्ये दुःख संभार म्हणजे दुःखाचे डोंगरच्या डोंगर आहेत. संयमेची आत्मप्राप्ती. म्हणून माणसाने जर पूर्ण संयम प्राप्त केला तरच खऱ्या अर्थाने हा जो पूर्ण संयम आहे तो पूर्ण संयम म्हणजेच आत्म्याचा स्वतंत्रता गुण हा त्याच्या कह्यात येतो, कक्षेत येतो. म्हणून संयमेची आत्मप्राप्ती, संयमानेच आत्मप्राप्ती होते. म्हणजे संयमानेच आत्म्याचं स्वातंत्र्य आपल्याला उपभोगता येतं. स्वैराचार्य हो अधोगती, मात्र स्वैराचार केला तर अधोगती होते. म्हणून जो आत्म्याच्या जवळ आहे किंवा ज्याला आत्मज्ञान आहे तो पूर्ण संयमी असतो, आणि ज्याला आत्मज्ञान नसेल तो मात्र स्वैराचारी असतो, कारण तो प्रकृतीचा गुलाम झालेला असतो. म्हणून आत्मा प्रकृतीचा गुलाम नसतो, आत्मा सर्व प्रकृतीचा मालक असतो. हे ज्याच्या ध्यानात येईल त्याला पूर्ण संयम प्राप्त झाल्यामुळे त्याला आत्म्याचा स्वतंत्रता हा गुण प्राप्त होतो. मात्र हे जर लक्षात आले नाही तर तो माणूस प्रकृतीच्या अधीन होऊन आत्म्याचा स्वतंत्रता हा गुण त्याला लक्षात येत नाही, आकलनात येत नाही, आणि त्या स्वतंत्रतेचा तो उपभोग सुखशांती निरंतर प्राप्त करून घेण्यासाठी करू शकत नाही, आणि त्याऐवजी त्याला दुःखाचे डोंगर भोगावे लागतात. म्हणून संयमाने आत्मप्राप्ती होते, स्वैराचाराने अधोगती होते. विचारोनी बरवे चित्ती, म्हणजे संयम आणि स्वैराचार यातील नीट भेद लक्षात घेऊन, विचारोनी बरवे चित्ती यातील भेद नीट लक्षात घेऊन बर यातील भेद नीट लक्षात गेला तर ते बरवे, तर ते छान असेल, आणि त्या कारणाने परमशांती संपादावी. म्हणजे संयमाने सुखशांती निरंतर प्राप्त होते. म्हणून संयमाचा परिपोष म्हणजे स्वातंत्र्य, आणि जर प्रकृतीच्या अधीन झालो तर तो स्वैराचार आहे. म्हणून प्रकृतीच्या अधीन न होता स्वातंत्र्य मिळवणे म्हणजेच सुखशांती निरंतर आपल्याला प्राप्त करून घेणे, हे ज्ञानी माणसाने विचार करून आपल्या चित्तामध्ये ठसवावे आणि परमशांती संपादावी हे अधिक चांगले असं स्वामी म्हणतात. त्याचा स्पष्ट अर्थ असा की आत्म्याचे स्वातंत्र्य म्हणजे जरी आत्मा प्रकृतीला अधिष्ठान राहून आपल्या योगमायेने आपले आत्मबीज प्रकृतीत स्थिर करून बहुश्याम म्हणजे जीव जगिया नटला एकची रस प्याला, रस कुठला आत्मरस. म्हणजे याचा स्पष्ट अर्थ असा की आत्माचे स्वातंत्र्य म्हणजे जरी आत्मा प्रकृतीला पाया अधिष्ठान राहून आपल्या योगमायेने आपले आत्मबीज प्रकृतीत स्थिर करून बहुश्याम म्हणजे जीव जगिया नटला एकची रस प्याला या न्यायाने बहुत झालेला भासला तरी तो आपले एकमेवत्व कधीच खंडित नाही. तो आपले आत्मीयता, समता आणि स्वतंत्रता हे गुण कधीच टाकत नाही. तो प्रकृती शरण कधीच होत नाही व तिच्या नादी लागत नाही. तो केवळ प्रकृतीला भूत किंवा जीवविस्तारात सहाय्यभूत होतो. आपली उदासीनता म्हणजेच उच्च अविकारी पण न सोडता तो हे सारे साधत असतो. म्हणूनच वर स्वामी स्वरूपानंद संयमाची पूर्णावस्था म्हणजेच अखंड अविकारिता यालाच स्वतंत्रता असे म्हणतात. सारांश आत्म्याचा स्वातंत्र्य हा गुण म्हणजे ज्ञानी माणसाचा पूर्ण संयम, अर्थातच कधीही मोहग्रस्त न होणे. आता आत्मीयता, समता, स्वातंत्र्य ही आत्म्याची व्यवच्छेदक लक्षणे आपल्या लक्षात आलीच असतील. प्राध्यापक, हो हो, निश्चितच. तो यासाठी आपण आत्मगीता या नारायण पाटणकर लिखित ग्रंथातील दोनशे एकवीस व दोनशे सत्त्याण्णव क्रमांकाच्या पद्यरचना जरूर नजरेखालून घाला आणि त्याच्या चिंतनात राहा. दोनशे एकवीस ला असे म्हटले आहे, स्वातंत्र्य समता आत्मीयता अलौकिक आत्मगुण वर्णन जात राही, ऐसा अद्भुत श्रुती ग्रंथ ज्ञानाप्रद तव जीवन समर्पित जरी राही, जाणूनी अलौकिक या गुणा जरी नित्य निरंतर अग्रेसर तू राही, तरी तव आत्मज्ञान ख्याती निश्चित दशदिशा दिगंतराशी जाई. म्हणजे प्राध्यापक हो प्राध्यापक हो किंवा श्रोते हो, स्वातंत्र्य, समता आणि आत्मीयता असे जे अलौकिक आत्मगुण वर्णन केलेले आहे आत्मगीतेमध्ये दोनशे एकवीस क्रमांकाच्या श्लोकामध्ये, त्या गुणवर्णनामध्ये म्हणून स्वातंत्र्य, समता, आत्मीयता असे अलौकिक आत्मगुण वर्णन आत्मगीता या अद्भुत श्रुती ग्रंथामध्ये केलेले आहे. आणि त्या गुणाप्रती जर तुमचे जीवन समर्पित असेल तर, आणि हे गुण जाणून या गुणांच्या दिशेने प्राध्यापक हो जर तुम्ही अग्रेसर राहिलात तर निश्चितच तुमची आत्मज्ञानाची ख्याती दशदिशा पसरेल, नव्हे दशदिशा ओलांडून दिगंतराशी सुद्धा जाईल. आणि पुढे दोनशे सत्त्याण्णव मध्ये म्हटलेलं आहे, आत्मगीता गायनी ध्यानी चिंतनी जो जो राही, आत्मगीता गायनी ध्यानी चिंतनी जो जो राही, आत्मसत्ता सर्व दूर प्रकाशी स्वये प्रकाश चितो राही, भूमंडळी अखंड अढळ साधुत्वाची महत्ता, सर्व स्वर्ग म्हणती तो या वेगळा आगळा कोणता. तर आत्मगीतेच्या स्वातंत्र्य, समता आणि आत्मीयता या लौकिक आत्मगुण वर्णनात जो नित्य निरंतर ध्यान चिंतनात जो राहतो त्याची तो स्वतःच आत्मा आणि तो स्वतःच आत्मसत्ता असतो. तर असा जो असतो त्याची आत्मसत्ता सर्वदूर प्रकाशी, सर्वदूर जाऊन सर्वांना ज्ञान प्रकाश देतो, स्वयं प्रकाशित तो राही. म्हणजे स्वातंत्र्यमता आणि आत्मीयता या अलौकिक आत्मगुणाप्रती जो समर्पित आहे आणि हे गुण ज्याने याची देही याची डोळा आत्मसात केलेले आहेत तोच खराखुरा आत्मा असून त्याची ती आत्मसत्ता सर्वदूर म्हणजे देशोदेशी प्रकाश रूपाने प्रकाशित होते. नव्हे तोच आत्मप्रकाश म्हणून त्याला खरोखरीचा आत्मज्ञानी आत्मप्रकाश पूर्ण आत्मा म्हणून त्याला मान दिला जातो. भूमंडळी अखंड अढळ साधुत्वाची महत्ता. तर आत्मसत्ता, आत्मज्ञान आणि स्वतः जो आत्मा आहे त्याची ही आत्मसत्ता इतकी काही विलक्षण आहे की हीच आत्मसत्ता म्हणजे या भूमंडळावर अखंड आणि अढळ असलेली साधुत्वाची ज्ञानी माणसाची आत्मसत्ता आहे आणि तीच खरोखर त्याची महत्ता, तीच खरोखर त्याची परमकीर्ती आहे. सर्व सर्ग म्हणती तो या वेगळा आगळा कोणता. तर अशी स्वातंत्र्य समता आणि आत्मीयता या अलौकिक गुणामध्ये जो रत झाला आणि जो स्वतः साधू होऊन ज्याची आत्मसत्ता सर्वदूर प्रकाश प्रकाशली आणि जो स्वतःच आत्मप्रकाश म्हणून कीर्तिमान झाला, अशा असा माणूस जिथे आहे ती जागा म्हणजे स्वर्ग स्वर्ग म्हणती तो या वेगळा आगळा कोणता. ती जागा म्हणजेच प्रत्यक्षात स्वर्ग आहे. या वाचून स्वर्ग स्वर्ग असा आगळा वेगळा काही नसतो. प्राध्यापक, खरोखरच स्वर्ग म्हणजे काय? स्व म्हणजे आत्मा, र म्हणजे रत होऊन आणि ग म्हणजे गमन. खरोखरच स्वर्ग म्हणजे काय? स्व म्हणजे आत्म्यामध्ये रत होऊन आत्म्यालाच स्वरात व सुरात आळवून आत्मरेशी किंवा स्वरत गतीने आत्मैक्य कसे प्राप्त करून घ्यावे हे आपण मला समजावून देऊन माझे जीवन हे प्रभू आपण धन्य धन्य केले. म्हणजे स्वरग, स्व म्हणजे आत्म्यामध्ये, र म्हणजे रत राहून, आत्म्यामध्ये रत राहून आत्म्याकडेच गमन करणे किंवा स्वतः आत्माच होणे यालाच स्वर्ग म्हणतात. हे खरोखर तुम्ही मला समजावून दिलेत आणि माझे जीवन हे प्रभू धन्य धन्य केलेत. आणि इतके म्हणून विनीत होऊन नम्र नम्रपणे अभिवादन करून प्राध्यापक आपल्या स्वकर्म ज्ञानयज्ञाकडे परततात. म्हणून या चिंतनाचे नाव आहे स्वर्ग स्वर्ग म्हणती तो या वेगळा आगळा कोणता. यामध्ये आत्म्याचे आत्मीयता, समता आणि स्वातंत्र्य हे गुण स्पष्टपणे सांगितले आहेत. त्यातील स्वातंत्र्य हा गुण म्हणजे लक्षात ठेवा, संयमाची पराकाष्ठा म्हणजे स्वातंत्र्य. जो संयमी आहे त्याच्यावर दुसरा कोणाचाच प्रभाव पडत नाही, त्याच्यावर प्रकृती मात करू शकत नाही. म्हणून प्रकृतीला जो शरण जात नाही तोच संयमाची पराकाष्ठा साधलेला खराखुरा संयमी आत्म्याचा स्वतंत्रता गुण प्राप्त झालेला असतो. आणि अलव आणि हा जो स्वतंत्रता आणि समता आणि आत्मीयता या गुणांनी जो खऱ्या अर्थाने परिपुष्ट झाला तोच या भूमंडळीचा चालता बोलता आत्मा किंवा त्यालाच चालते बोलते परब्रह्म म्हणतात. तर या चिंतनाकडे श्रोते हो आपण अत्यंत सावध सावध राहून हे चिंतन ऐकावे, त्याचे परिशीलन करावे आणि खरोखरच स्वर्ग म्हणजे काय आणि त्याची प्राप्ती कशी करून घ्यायची या दिशेने आपली पावले अग्रेसर व्हावीत असे चिंतन उद्याच्या गुढीपाडवा पाडव्याच्या निमित्ताने आदल्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा पर हे चिंतन पाठवत आहे. आणि उद्या आपणाला अद्वैताची गुढी उभारायची आहे, त्यावर उद्याचे निरूपण आपण पाहू. तत्पूर्वी इथेच विराम घेतो. धन्यवाद. अस्तु. सुप्रभात, सुजीवन आणि अर्थातच कल्याणमस्तू.